नाव दिव्य आहे मी बेलवड्यावरून आलेली आहे आर्या दिदीला ज्ञान मुर, न्याय मिळवण्यासाठी तिचा खून केलेला आहे त्याला फाशी झालीच पाहिजे त्याला फाशी झालीच पाहिजे जे आई वडील अंध आहे तर तिची ती, ती, सुरक्षा नाही तर माझी काय असा मी प्रश्न पोलिसांना विचारत आहे नमस्कार माझं नाव ऐश्वर्या पाटील आणि मी सातारची रहिवासी आहे आज मी आर्याच्या सपोर्ट साठी आहे आणि शासनाला एकच सांगणं आहे की जर एवढी लहान मुलगी असून जर तिच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही कॉलेजला कॉलेजसाठी जाताना प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीसाठी बाहेर विचार करून पडण्या पडणं हे योग्य नाहीये आणि सातार सातारा हा असा हे आहे जिल्हा आहे की ज्यामध्ये मी स्वतः एवढ्या वर्ष लहानची मोठी होत की जिथे शिवरायांच्या विचारांनी मी मोठी झालीय आणि जिथे जर आता हा प्रकार इथे घडत असेल तर काय म्हणजे आम्ही आमच्या ज्या मुली आहेत की ज्या काही कारणांसाठी बाहेर पडतात शिक्षणासाठी असू देत काही कामांसाठी असू देत जॉबसाठी असू देत त्यांच्या सुरक्षेचा हा प्रश्न कोणी सॉल्व्ह करायचा हा एवढाच प्रश्न आहे माझा की बाकी सगळे प्रश्न तुम्ही बाजूला ठेवा आणि मुलींची आणि महिलांची सुरक्षा हेच महत्वाचं आहे सिच्युएशन साठी एवढंच माझं निवेदन असेल शासनाला की महिलांची आणि मुलींची सुरक्षा हा प्रश्न तुम्ही पहिल्यांदा सोडवा बाकीचे प्रश्न तुम्ही नंतर सोडवले तरी चालतील हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब युवासेना प्रमुख आदित्य साहेब आणि आमचा आदरसमर श्री वहिनी साहेब खर तर आज सातार मध्ये आम्ही आलो होतो एस पी साहेब आणि रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्ष इथं आलेल्या समजा बरोबर आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी आलो ही वेळच यायला नाही पाहिजे दरवेळेस आम्ही यांना निवेदन देण्यासाठी येतो पण वेगवेगळ्या पद्धतीने निवेदन देण्यासाठी येतो पण आज इतका निंदनीय प्रकार छत्रपतींच्या भूमीत शिवरायांच्या भूमीत ज्यांच्या पदर पावन झालेली या भूमी ह्या भूमीमध्ये पाच पाच मंत्री आहेत आणि पाच पाच मंत्र्यांचा हा आमचा सातारा जिल्हा आहे आणि ह्या mm सातारा जिल्ह्यात महिलांची सुरक्षितता ही चव्हाट्यावर आली आहे अरे माझ्या महिला तर सुरक्षित नाहीतच पण माझ्या लहान मुली सुद्धा सुरक्षित नाही सातारा जिल्ह्यामध्ये अनेक खेडेगाव आहेत त्या ठिकाणी महामंडळाच्या अजून एस टी पण जात नाही सातारा जिल्ह्यात अशी काही खेडेगाव आहेत की वाड्या वस्त्या आहेत की तिथं टू व्हीलर जाण्याची सुविधा नाही सातारा जिल्ह्यात अशा पण काही वस्त्या आहेत की जिथे लहान मुले आहेत ज्यांना मुलगा पण नाही मिस्टर बाहेर कामाला आहे त्या छपरामध्ये ती माता माझी भगिनी तीन चार मुली घेऊन तिचा उदरनिर्वाहासाठी तिला शेतात कामाला जायला लागतं मुलीच्या छपराचा दरवाजा ओढून सावलीत त्या मुली माझ्या खेळत असतात बिनदास ह्या छत्रपती शिवरायांच्या इर्यात हा सातारा जिल्ह्यात खंबीरपणे माझ्या महिला मुली सुरक्षित राहते अशी नाही ती पुढे कृपायला जाते आणि माग जर असे घणेरडे प्रकार होत असतील आणि सुरक्षा नसेल तर नेमकं का चाललंय काय ह्या सरकारला माझी विनंती आहे असे महाराष्ट्रावर प्रकार होतातच घडताय त्याच्यावर तर तुमचं अजून काही नियोजन नाही दरवेळेस आम्ही यायचं मोर्चे काढायचे आंदोलन काढायची मेणबत्त्या पेटवायचं सगळं करायचं अरे पण त्या आई बापाची जी मुलगी गेली तिनं काय करायचं आता तिचं आयुष्य काय एवढ्या लहान वयात या अन्नाला धामानं तिच्यावर अत्याचार करून तिच्यावर जात तोंडावर टाकून तिला निर्दयपणे अगदी तिचा मृत्यू न बघण्या इतपत करून ठेवला या कुत्र्याला जर आमच्या ताब्यात दिला असताना तर ह्याला फाडून टाकला असता आम्हाला काय करायचं ते करा आमची तयारी आहे कारण तुम्ही प्रशासन आता त्याला आत टाकणार त्याला परत सहा महिने ठेवणार परत त्याला जामीन देणार जामीन करून बाहेर येणार परत तो कॉलर ताट करून सांगणार पट्ट्या बाहेर आलो काय माझं केलं हे प्रशासन आणि ह्या प्रशासनानं आत्तापर्यंत हेच केलंय ज्या मुलींच्या बाबतीत या महाराष्ट्रावर ज्या घटना घडल्या त्या बाबतीत हेच केले प्रशासनानं आम्ही असं करतो आम्ही त्याला पकडलंय आठ तासाच्या आत पकडलंय पोलीस स्टेशन मध्ये दहा दिवसाचं त्याला रिमांड घेतलंय अरे त्याला रिमांड घेणार बडावणार पैसे दाबले की परत त्याची सुटका होणार परत ती दुसरी मुलगीचा असे किती घर बर्बाद करणार आहात असे किती संसार बर्बाद करणार आहात तुम्ही अजून किती लहान मुलींचे बळी घेणार आहात कोपरडे प्रकरण किती दिवस झालं जाऊन ह्या कोपरड्या प्रकरणाबरोबर कोपरड्यासारखे प्रकरण होत असाल तर तुम्ही का निर्णय घेऊ शकत नाही का महिला सुरक्षा देऊ शकत नाही आज बाहेरच्या देशातलं हित ह्याच ठिकाणी मी येऊन आंदोलन केलं होतं ह्याच ठिकाणी येऊन बाईट दिली होती आम्हाला वाटलं होतं की फास्ट ह्याच्यावरती काहीतरी होईल पण हे सरकार काहीच करू शकत नाही हे निष्क्रिय सरकार आहे महिला सुरक्षा देऊ शकत नाही आम्हाला माहित आहे की कायदा सुव्यवस्था बिघडायला होऊ नका माझं जाहीर आव्हान आहे प्रशासनाला बी आणि चाकणकर यांना पण आम्ही भेटून आव्हान करून आलोय की आमच्या सातारा जिल्ह्यात ही दुसरी लहान मुलीची घटना आणखी ताजी ताजी घडलेली आहे आणि तुम्ही जर ह्याच्यावर आम्ही सांगून आलोय तो आमच्या ताब्यात द्या त्याला फाशी देऊ नका त्याला मारू नका त्याला आत टाकू नका त्याला जेलमध्ये टाकू नका एकदा फक्त बघ तुम्ही सांगता बाबासाहेबांनी जो कायदा दिलाय ती सुव्यवस्था बिघडू नये म्हणून आम्ही आता नको बिघडू द्या आम्ही जातो सगळ्यात त्याला आमच्या ताब्यात द्या एकदा जर चौकात एखाद्याला फाशी असा नाराज आम्हाला फाशी दिली परत महाराष्ट्रात नाही देशात असं कृत्य होणार नाही आणि असं कृत्य जर थांबवायचं असेल तर शासनाला माझी विनंती आहे प्रशासनाला माझी विनंती आहे आणि ह्या सरकारला बी माझी विनंती आहे तुम्ही जर लवकर कायदा कानून आणून दिवसात ढवळ्या जर नाही सगळ्यांच्या समोर अशी फाशी दिली तर ती वेळ फक्त आमच्यावर आणू नका तुमच्या वेळेची वाट बघतोय तुम्ही जर वेळेत निर्णय नाही घेतला तर आमची महाराष्ट्रभर नाही आमच्या शिवसेनेच्या सगळ्या जिल्हा संघटिका आहेत पदाधिकारी आहेत पुरुष पदाधिकारी आहेत सगळे शिवसैनिक आहेत हे फक्त सातारमध्ये आम्ही निवेदन द्यायला आलोय पण अशी आंदोलनं होतील की कायदा सुव्यवस्था बिघडेल आम्ही परत जबाबदारी घेणार नाही हे माझं तुम्हाला चॅलेंज आहे तुम्ही आम्हाला आठ दिवसाची मुदत देणार आम्ही आठ दिवसात जर ह्याला फाशी नाही झाली तर एकतर फाशी द्या नाहीतर आम्ही फाशी महिला देतो सगळे आज ही मुलगी आहे ही मुलगी सकाळी रडत आमच्यापर्यंत आली आणि हिने सांगितलं की आर्या दिदी जर सुरक्षित नाही तर माझ्या आई वडील आहेत माझ्या आई दिसत नाही माझ्या आई वडील बाहेर पोटासाठी बाहेर पडतात मी मम्मी शाळेत जाणार नाही तुम्ही दोघं माझ्यापाशी थांबा जर दिदी सारख्यावर असे अत्याचार होते तर माझ का आणि बरोबर हिच हिच्या मागे हिचा लहान भाऊ आहे हिची सुरक्षा कोण करणार ही खेड्यात राहते हिच्या शेजापाजारी सगळ्या महिला शेतात जातात सगळी माणसं रोजगाराच्या मागे जातात पोटाच्या मागे जातात मग ह्या दिदीची सुरक्षा कोण घेणार ही घाबरली हिना रुपालिताई चाकणकरला स्पष्ट सांगितलंय माझ्या सुरक्षेची जिम्मेदारी तुम्ही घ्या आज एस पी साहेबांना सांगितलं माझ्या सुरक्षेची जबाबदारी तुम्ही तुम्ही घ्या आणि जर ह्या सुरक्षेची जबाबदारी घेत असाल तर ती शाळेत जायला अन्यथा ती शाळेत जायला घाबरलेली मुलगी आहे ही एवढीशी लहान मुलगी एस पी साहेबांना रुपालीताई चाकणकरांना महिला आयोगाकडे तक्रार घेऊन आली आणि शिवसेनेच्या वतीनं मी आज दोघांना पण आर्याला न्याय मिळावा म्हणून आम्ही त्यांना निवेदन देऊन आलोय आणि मी सगळ्यांच्या वतीनं माझ्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या नात्याने महिला आघाडीकडून सगळ्याकडनं माझ्या आर्या दिदीसाठी भाऊ पूर्ण श्रद्धांजली वाहते आणि तिला खरंच न्याय मिळाला पाहिजे अगदी तिचा मृत्यू न बघण्यासारखा होता असं कुणाच्याही वाट्याला येऊ नये अशीच मी परमेश्वराजवळ विनंती करते आणि पाया पडून आणि हात जोडून शेवटचं सांगते आम्ही हात जोडत नाही हात हात जोडून सांगते त्या दीदीला न्याय मिळाला पाहिजे त्या नालायक नरघमला फाशी झाली पाहिजे फाशी झालीच पाहिजे नरघमला फाशी झालीच पाहिजे मैदावते पाच काय होता त्यांना वेळ नसतो त्यांना भरपूर तिकडं काम असतात महिलांच्या सुरक्षितेचा प्रश्न ज्या वेळेस ऐरणीवर असतो त्यावेळेस ताई साहेब नेहमीच कामात असतात म्हणून सातारा जिल्ह्यात सारख्या माझ्या दिदीवरती बलात्कार होऊन तिच्या जा तोंडावरती जात फिरवायचं तिच्या जा तोंड टिचून मारलं तरी ह्या इतक्या दिवसांनी आल्यात आणि आता मी घरात त्यांच्या चौकशी केली की ताई आल्यात ताई तुम्हाला भेटून गेल्यात ताई तिकडे येऊन भेटून नाही गेले ताईने इकडे लोक येऊन भेटून घेतलेत आणि मी ताईना विचारलं ताई, विचार ताई तुमची घरच्यांना भेट दिली का हो दिली मला असं वाटलं त्या स्वतः जाऊन तिथं जाऊन भेटून आलं पण त्या भेटून नाही आलेला तर मला अशी खबर लागली की ताईंनी त्यांना इकडं परिवारांना बोलवून घेतला आणि त्यांना भेट दिली तर ताई ताई च्या पक्षाच्या वतीनं आम्ही ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी फोन झाले आणि माझा स्वतः पाय फ्रॅक्चर असल्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये होती काल रात्री डिस्चार्ज भेटलाय आज सकाळी मी त्यांच्या घरी पण चालू आणि यांना पहिलं निवेदन देऊन आता आम्ही त्यांच्या घरी भेट देण्यासाठी चाललोय आणि जाऊन देण्यापेक्षा तुम्हाला ती माझी मैत्रीण आहे मैत्रिणीची माझी मुलगी आहे ती माझ्या माहेर दोघींच जवळ आहे तशा झाली आम्ही गेलो नाही कशावरून सांगा माझ्या शिवसैनिक त्या दिवशी आम्ही गेलो शिवसैनिक महिला जाऊन आल्यात फक्त मी उप नाही तयांनी माझा पाय फ्रॅक्चर असल्या मी हॉस्पिटल मध्ये होती आता आम्ही सगळे पुरुष पदाधिकारी महिला गडी आम्ही सगळे त्यांच्या घरी भेटायला निघालोय आणि ताईंच्या बाबतीत त्यांच्याच गावातून मला चौकशी लागली म्हणून मी सांगितलं ताई ताईंना पण आता विचारलं की तुम्ही त्यांना भेटाय मी त्यांच्या घरच्यांना भेट दिली असं त्यांनी मला सांगितलं पण तिकडून गावातून असा मेसेज आलाय की ताईंनी हिता बोलवून घेतले होते